नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि आजच्या व्लॉगची सुरुवात मी सकाळपासूनच केलेली. तर आज आहे आषाढी एकादशी आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सकाळच्या वेळेस डिरेक्टली कॅमेरासमोर येऊन बोलायला अजिबात वेळच भेटत नाही, कारण सकाळी खूप जास्त रश होते, कारण की मला क्लासला पण जायचं असतं आणि रामचं देखील आवरून घ्यायचं असतं. त्यासाठी 10मध्ये जेवढं काही आवरेल तेवढं मी आवरण्याचा प्रयत्न करत असते. आणि आता इथे सकाळचं उठल्यानंतर सुरुवातीला रात्रीची जी काही भांडी वॉश केलेली आहेत ती सर्व मी जागेवरती ठेवणार. कधी कधी रात्री सुकल्यानंतर रात्रीच ठेवून देते, पण रात्री खूप उशिरा डिनर झाला त्यामुळे सकाळीपर्यंत ही भांडी राहिली आणि त्यानंतर सकाळी उठल्यानंतर सुरुवातीला आता ते मी भांडी ठेवून दिली. त्यानंतर आता थोडासा किचन क्लीन केला आणि त्यानंतर आता मी करून घेणार आहे सकाळच्या जेवणाची आणि नाश्त्याची तयारी. तर आज जास्त काय बनवायचं नाही, कारण आज राम, मी आणि यांनी तिघांनी आम्ही उपवास धरलेला. तर आज फक्त सकाळी साबुदाण्याची खिचडी बनवणार आणि सुरुवातीला रात्री जे दूध आलेलं होतं ते रात्री बॉईल करायचं देखील राहून गेलेलं, त्यासाठी आता सकाळी येथे दूध बॉईल करायला ठेवलेलं आणि सोबतच रात्री साबुदाणा देखील मी भिजत घातलेला, कारण सकाळपर्यंत खूप छान भिजतो. आणि बाकीची जी काय तयारी आहे दाण्याचा कूट वगैरे बनवणं ते देखील करून मी रात्रीच ठेवलेलं. त्यानंतर आता इथे काल मार्केटमधून दही आणलेलं ते सुरुवातीला एका डब्यामध्ये काढून घेते साईडला आणि त्यानंतर हा जो टिफिनमध्ये मी दही काढलेलं आहे ते सुरुवातीला फ्रीजमध्ये ठेवून देते. आता हे सर्व आवरल्यानंतर सुरुवातीला चहा घेतलेला आणि सकाळचं जे काही बेसिक क्लिनिंगचं रुटीन असतं आपलं ते सर्व माझं आवरलेलं. ब्रश वगैरे करून झाल्यानंतर मी लगेचच किचनमध्ये येते. जे काही किचनची कामं किंवा स्वयंपाकाची तयारी वगैरे असेल ह्याच वेळेस मी करायला सुरुवात करते, जेणेकरून की राम पण ह्या वेळेस झोपलेला असतो, त्यामुळे सर्व कामे आवरायला मला खूप जास्त इझी होऊन जातं. तर आता सुरुवातीला एकटीलाच मी माझ्यासाठी येथे चहा ठेवते आणि गुळ पावडर संपलेली त्याकरता आता मी येथे चहामध्ये शुगर ॲड करणार आणि त्यानंतर थोडीशी चहापत्ती आणि थोडंसं अद्रक किसून टाकते आणि अद्रकचा चहा मला खूप जास्त आवडतो. त्यानंतर आता ते चहा तर सायमल्टेनियसली ठेवलेला आहे, त्यासोबतच आता जी काही खिचडी बनवण्यासाठी प्रिपरेशन लागणार आहे त्याची मी तयारी करून घेते. तर येथे 4 ते 5 साईजचे मीडियम साईजचे मी पोटॅटो घेतलेले आणि ते सुरुवातीला बॉईल करून घेतले. आणि खिचडीला घालण्यासाठी जी काही हिरवी मिरची असेल ती मी डिरेक्टली मिक्सरमध्येच बारीक करून घेणार, जेणेकरून की खिचडीला टेस्ट देखील खूप छान येते. आणि रामसाठी थोडीशी बिना मिरचीची बनवणार आणि बाय the way खिचडी त्याला खूप जास्त आवडते. इवन त्याला साबुदाण्याचे जे काही पदार्थ असतील ते देखील खूप आवडतात. आणि आजच्या दिवसामध्ये ट्विस्ट म्हणाल तर आज रामने देखील उपवास ठेवलेला आहे आणि त्याचा उपवास हा मी घडवून आणणार हे मी सुरुवातीला सकाळी डिसाईड केलेलं. तर कसं कसं काय रुटीन होते आणि त्याला मी दिवसाला काय खाऊ घातलं हे देखील मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये देखील मी अपलोड केलेलं आहे. तर अजूनपर्यंत तुम्ही मला जर इंस्टाग्रामला फॉलो केलेलं नसेल तर लगेचच इंस्टाग्रामला मला फॉलो करा. तर सुरुवातीला माझी आंघोळ झाल्यानंतर मी लगेचच रामला आंघोळ करून घेतली आणि देवपूजा वगैरे देखील माझी अजून पेंडिंग होती. तर सुरुवातीला किचनचं रुटीन आवरल्यानंतर मी लगेचच आता देवपूजा करायला घेणार आणि रामला देखील खूप जास्त देवपूजा करायला आवडते.
आता रामचं आवरून झालेलं आहे, तर लगेचच मी माझं पण आवरून घेणार. तर सिम्पली फक्त मॉइश्चरायझर अप्लाय केलं आणि त्यानंतर जे काही लिक्विड सिंदूर आहे ते अप्लाय केलं. यापेक्षा जास्त काही केलेलं नाही, कारण की क्लासला वगैरे जायच्या वेळेस मी थोडंसं आवरून जाते त्यासाठी. तर आत्ता वाजलेले आहे सकाळचे 7:30 आणि आता इथे देवपूजा करून घेणार आहे आणि देवघर छोटं असल्यामुळे जास्त काही वेळ लागत नाही. तर सुरुवातीला देवघर पूर्ण क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर दिवा अगरबत्ती लावून पूर्ण रामसोबत मी इथे पूजा करून घेतली. आणि डेली असंच रुटीन असतं, सकाळच्या वेळेस जेव्हा आवरेल त्यावेळेसच मी देवपूजा करते आणि इव्हिनिंगच्या वेळेस. त्यानंतर गार्डनमध्ये म्हणजेच आपले जे काही फुलझाडं मी जिथे लावलेले आहेत तिथे फक्त फ्लावर्समध्ये फक्त गुलाबाचंच झाड आहे आणि अनफॉर्च्युनेटली किंवा थँकफुली तिथे एक फूल आलेलं जे की मी देवासाठी वाहणार आहे. आणि मार्केटमध्ये जाऊन मी काही फुलं वगैरे आणलेली नाही, कारण काल खूप जास्त रश होता आणि कामाची पण खूप जास्त घाई होती, त्यामुळे मला अजिबात वेळ भेटला नाही. पण म्हटलं ठीक आहे, फक्त आपली भक्ती आणि भाव महत्त्वाचा आहे. तर ते छोटीशी अशी माझी देवपूजा करून घेतलेली आहे मी आणि आता फक्त नैवेद्य वगैरे दाखवायचं राहिलेलं आहे. आता मी पटकन खिचडी बनवून घेते आणि देवाला देखील नैवेद्य दाखवून घेते. तर चला पटकन खिचडी करून घेऊयात. आणि याआधी देखील मी खिचडीचा व्लॉग अपलोड केलेला आहे, म्हणजे ज्यावेळेस नवीन आपलं चॅनल स्टार्ट झालं होतं त्यावेळेस पण एक छोटीशी क्लिप म्हटलं की ॲड करून द्यावा. आणि प्रत्येकाची पद्धत करण्याची वेगळी असते आणि खिचडी बनवत असताना काही जण जिरे किंवा कोथिंबीर देखील ॲड करतात, पण मी नेहमी करत नाही, कारण सुरुवातीपासून मी हेच पाहत आलेली की जिरे किंवा कोथिंबीर आमच्याकडे उपवासाला चालत नाही, त्यासाठी मी काही ॲड करत नाही. तर सुरुवातीला ते ग्रीन चिलीज थोड्याशा फ्राय करून घेईन, कारण की खिचडीसोबत छान लागतात आणि जास्त काही स्पायसी बनवायची नव्हती, कारण की राम देखील आमच्यासोबत खाणार होता, त्यासाठी थोडीशी कमी मिरचीच मी ॲड केलेली. तर सुरुवातीला मिक्सरमध्ये हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या 4 ते 5 मी इथे ग्राइंड करून घेतल्या आणि त्यानंतर थोडंसं तूप ॲड करून त्यामध्ये जी काही हिरवी मिरची आपण बारीक करून घेतलेली आहे ती ॲड केली आणि त्यानंतर थोडीशी लो फ्लेमवरती याला फ्राय करणार. आणि रामसोबत नेहमी मी जेव्हा कुकिंग करत असते तर माझ्यासोबतच लागलेला असतो, कारण की त्याला जास्त इंटरेस्ट येतो, कारण की मी ट्रायपॉड वगैरे सेट केलेला असतो. तर आता मिरचीला थोडीशी चव येण्यासाठी मी थोडंसं अगदी सॉल्ट किंचित ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर जे काही पोटॅटो आपण बॉईल करून घेतले होते प्रेशर कुकरमध्ये त्याला त्याची साल काढून आता मी ते छोट्याशा हाताने क्रश करून टाकत आहे. हे जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही सुरीने देखील कट करू शकता आणि त्यानंतर ॲड करा. आता रामला मी घेतलेलं त्यासाठी हातानेच थोडेसे मॅश करून मी इथे ॲड केले आणि अशी खिचडी देखील खूप छान लागते आणि रामला देखील खिचडी खूप आवडते, त्यासाठी मी बटाटे आवर्जून टाकत असते, कारण की बटाटे टाकल्यानंतर रामला खिचडी जास्त आवडते. तर इथे बटाटे थोडेसे फ्राय झाल्यानंतर जो काही साबुदाणा भिजत घातलेला होता तो मी आता यामध्ये ॲड करेल आणि त्यानंतर थोडंसं स्टर करून घेतल्यानंतर जो काही शेंगदाण्याचा कूट बनवून ठेवलेला होता तो त्यामध्ये ॲड करणार आणि आधी थोडंसं मीठ टाकलेलं त्यासाठी नंतर टाकताना काळजीपूर्वक टाका. त्यानंतर चवीला येण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि त्यानंतर दाण्याचा कूट टाकल्यानंतर थोडंसं 5 ते 10 मिनटं मी याला हलवून घेणार आणि लो फ्लेमवरती सुरुवातीला हलवून घ्या आणि त्यानंतर थोडीशी शिजत आली की फुल फ्लेमवरती भाजून घ्या आणि त्यानंतर खिचडी खाण्यासाठी रेडी होते. तर खिचडीचं कॉम्बिनेशन नेहमी दहीसोबत खूप छान जास्त लागतं आणि गुरुवारच्या वेळेस किंवा आठवड्यातून एकदा मी खिचडी बनवते, कारण रामला पण आवडते आणि आम्ही पण दोघंजण पसंत करतो, त्यासाठी मी ब्रेकफास्टमध्ये कधी कधी बनवत राहते.
तर आता इथे देवासाठी थोडासा नैवेद्य मी साईडला काढून घेतली, थोडीशी खिचडी, त्यावरती दही आणि तुळशीची 2 पानं आणून त्यावरती ठेवलं आणि थोडंसं एका पेल्यामध्ये पाणी. तर असं साधं सिंपल देवासाठी नैवेद्य ठेवला. त्यानंतर आता आम्ही आमचा ब्रेकफास्ट आवरून घेतो आणि रामसाठी सकाळी मी ब्रेकफास्टमध्ये दहीच दिलेलं. तर दही त्याचं वन ऑफ फेवरेट म्हणू शकता तुम्ही. नेहमी कोणत्याही पदार्थासोबत त्याला दही खायला खूप जास्त आवडतं आणि लहान मुलांना दही दिलं पाहिजे, कारण की मेटाबॉलिझमवरती खूप जास्त इफेक्ट होतो आणि मेटाबॉलिझमसाठी खूप छान आहे दही. त्यासाठी थोडंसं 1 वर्षानंतर मुलांना दही ॲड ऑन करा त्यांच्या लंचमध्ये किंवा डिनरमध्ये तुम्ही देऊ शकता. आणि राम ज्यावेळेस 9 मंथ कंप्लीट झाले रामला, त्यावेळेसपासूनच मी त्याला दही देते आणि त्याला खूप आवडतं. जर थोडंसं आंबट वगैरे लागत असेल तर थोडंसं गुळ पावडर किंवा शुगर देखील तुम्ही ॲड करू शकता, जर तुमचा मुलगा 1 वर्षाच्या पुढे असेल तर. आता खिचडी वगैरे खाऊन झाल्यानंतर थोडीशी चहा पिण्याची इच्छा झालेली, तर आम्ही चहा घेणार म्हणजे रामला तर पाहिजे, त्यासाठी थोडंसं अगदी चहाची क्वांटिटी आणि दूध जास्त प्रमाणात असं मी त्याला देते, जेव्हा केव्हा त्याला चहा पिण्याची इच्छा होईल त्यावेळेस आमच्यासोबत. त्यानंतर आता खूप उशिरा मी इथे रांगोळी काढून घेत आहे, कारण सकाळच्या वेळेस खूप जास्त हेक्टिक झालेलं आणि रांगोळी काढायची म्हटलं की राम खूप त्रास देतो. त्यासाठी जी काही माझी फ्रेंड आहे शेजारची, तिच्याजवळ थोड्या वेळ मी रामला दिलेला आणि ती पण माझ्या शेजारीच उभी राहिलेली. तर पटकन इथे हळदीचं लेपन करून घेतलं आणि रांगोळी पण पटकन काढून घेतली आणि अगदी साधी सिंपलच रांगोळी ड्रॉ केलेली, कारण मला क्लाससाठी पण जायचं होतं लगेच आणि 11 वाजता आम्ही क्लाससाठी निघतो. तर आता आम्ही दोघीजणी क्लाससाठी निघालेलो आणि हे घरी असल्यामुळे यांच्यासोबतच मी रामला ठेवते घरी. त्यानंतर क्लासमध्ये गेल्यानंतर जे काही कटिंगचं स्टिचिंगचं वगैरे काम असतं ते करतो आणि 2 तास तिथे माझे जातात. नाही म्हटलं तरी येण्या जाण्यामध्ये 15 ते 20 मिनटं जातात आणि त्यानंतर घरी आल्यानंतर तर जसं रुटीन असतं डेली त्याचप्रमाणे होतं. आज काही जास्त बनवायचं नव्हतं, कारण खिचडी खाल्ल्यानंतर खूप जास्त हेवी होतं, त्यामुळे घरी आल्यानंतर थोडंसं रिलॅक्सच रुटीन होतं. त्यासाठी म्हटलं की शेजारीच असलेल्या मंदिरात जाऊन आपण दर्शन घेऊन येऊयात. तर जे काही क्लासच्या माझ्या 1-2 मैत्रिणी होत्या, तर आम्ही सोबतच जवळ असलेल्या एका मंदिरात गेलो आणि विठ्ठल रुक्मिणीचं आणि बाकीचे पण खूप सारे देव तिथे आहे, तर देवाचं दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर थोडा वेळ टाईम स्पेंड केला आणि त्यानंतर घरी येण्यासाठी निघालेलो. तर ज्यावेळेस मी घरी आलेले त्यावेळेस तर राम झोपलेलाच होता, त्यामुळे जास्त काही करण्यासारखं नव्हतं. त्यामुळे मी माझं जे काही स्टिचिंगचं आणि पेपर कटिंगचं काम होतं तेच केलं. येताना थोडेसे स्नॅक्स सोबत आणले होते, म्हटलं की छोटी मोठी भूक लागते त्यावेळेस होऊन जाईल. आणि रामला उपवासामध्ये मी काय दिलं याचा डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडी शॉर्टमध्ये अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही पाहू शकता, तिथे मी डिटेलमध्ये सर्व दाखवलेलं आहे. त्यानंतर आता इथे मी यांच्या टिफिनची तयारी करत आहे आणि ऑलमोस्ट 3पर्यंत ते जातात. तर इथे टिफिनसाठी त्यांना मी साबुदाण्याची खीर बनवत होते आणि खूप साधी सिंपल थोडंसं दूध वगैरे जेवढं क्वांटिटी बनवायची आहे त्यानुसार दूध घ्यायचं. फुल फॅट मिल्क असेल तर खूप छान खीर होते. तर दुधाला बॉईल आल्यानंतर त्यामध्ये जो काही साबुदाणा भिजवलेला होता तो मी ॲड केलेला. जर तुम्ही भिजवलेला साबुदाणा ॲड केला नसेल तर खूप जास्त वेळ लागतो आणि साबुदाणा ज्यावेळेस ट्रान्सपरंट दिसायला लागेल त्यावेळेस खीर आपली पूर्णतः रेडी झालेली असते. त्यावेळेस तुमच्या आवडीनुसार तुम्ही शुगर ॲड करा, वेलची पूड, त्यानंतर थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि त्यानंतर थोडासा शेंगदाण्याचा कूट ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर दुपारच्या वेळेस मी शेंगदाण्याची चिक्की देखील बनवलेली. तर ह्या व्लॉगमध्ये मी इथे रेसिपी अपलोड केलेली नाही, नेक्स्ट व्लॉगमध्ये मी नक्की अपलोड करेल, कारण की ही जर रेसिपी मी ॲड केली असेल तर खूप मोठा व्लॉग झाला असता. त्यासाठी मी फुल रेसिपी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये ॲड करेल. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ देखील आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.